मागील लोकसभा निवडणुकीत इचलकरंजीच्या मतदारांनी पाणी योजनेला विरोध करणारा खलनायक ठरवत मला खासदारकीपासून दूर ठेवलं. मात्र ज्यांनी पाणी प्रश्नावर निवडणूक लढवली त्यांनी तरी इचलकरंजीला पाणी दिलं का, असा सवाल माजी खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही सुळकूड पाणी प्रश्नी तज्ज्ञ समिती नेमून इचलकरंजीकरांची दिशाभूल केल्याचा आरोप करत इचलकरंजीला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळण्यासाठी ऊस आंदोलनाप्रमाणे जनआंदोलन छेडून मीच पाणी मिळवून देणार असल्याचा दावाही त्यांनी केला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजू शेट्टी यांनी इचलकरंजीत पत्रकार परिषद घेतली. पाणी योजनेला विरोध करणाऱ्यांना वस्तुस्थिती सांगत इचलकरंजीला पाणी दिल्यानंतर शेतीला पाणी कमी पडणार नाही अशी भूमिका घेणारा मी एकमेव राजकीय नेता होतो. विरोध करणारी कृती समिती आणि स्वाभिमानीचा काहीही संबंध नव्हता. मात्र मला खलनायक ठरवलं गेलंय. आता इचलकरंजीच्या पाण्याला विरोध करणारे महादेव धनवडे, माजी आमदार उल्हास पाटील, माजी आमदार सुजित मिणचेकर हे सत्यजित पाटील यांच्या प्रचारात आहेत, तर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे शिंदे गटात आहेत. मी या कोणासोबत नव्हतो आणि पाणी योजनेला विरोधही केला नसल्याचं शेट्टी यांनी स्पष्ट केलंय. आता निव्वळ एकमेकांची पाण्यातून जिरवाजिरवी करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही शेट्टी यांनी यावेळी केला.
याच्यामध्ये कुठंतरी सरकार, लोकप्रतिनिधी हे एकतर कमी पडलेले आहेत किंवा या केवळ राजकारण करायचं आणि एकमेकाची जिरवाजिरवी करायचं या दृष्टिकोनातून हा प्रश्न वापरला गेलेला आहे आणि त्यामुळं इचलकरंजीकरांना पाणी मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे. भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं, ज्या ताकदीनं मी शेतकरी चळवळ करतो त्याच ताकदीनं पिण्याच्या पाण्याची चळवळ करून इचलकरंजीकरांच्या हक्काचं झिरो पॉईंट शहाऐंशी टी एम सी जे पाणी आहे ते शुद्ध आणि मुबलक पाणी इचलकरंजीकरांना मिळवून देण्यासाठी जलां जन आंदोलन उभा करून.
सुळकूड पाणी योजनेतून सहज पाणी देणं शक्य असताना मुख्यमंत्र्यांनी जनतेची दिशाभूल केल्याचा आरोप करत सुळकूड योजनेचा विरोध शमवण्याचं काम मुश्रीफांना जमलं नाही ते मला कसं जमेल असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. ज्या ताकदीनं ऊस आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय दिला त्याप्रमाणे भविष्यात इचलकरंजीकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी देण्यासाठी जन आंदोलन उभारणार असल्याची ग्वाहीही त्यांनी दिली. यावेळी विकास चौगुले, सागर शंभू शेटे, बाळासो पाटील, हेमंत वणकुंद्रे, गोवर्धन दबडे उपस्थित होते.